बच्चू कडू यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी जिल्ह्यात सात दिवसांची पदयात्रा काढली. दरम्यान आज मनसे नेते बाळू नांदगावकर यांनी पदयात्रेत सहभागी होत बच्चू कडू यांना पाठिंबा दिलाय. त्यांनीही सरकारवर जोरदार टीका केली. गल्लीत आणि दिल्लीत तुमचं सरकार आहे, तर मग केंद्र सरकारकडून पैसे आणा आणि शेतकऱ्यांना दिलेले वचन पूर्ण करा. शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करा, त्यांचा सातबारा कोरा करा, अशा शब्दात मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सरकारला धारेवर धरले. नांदगावकर यांनी यवतमाळच्या लाखिंड येथे असलेल्या बच्चू कडू यांच्या सातबारा कोरा पदयात्रेत सहभागी होऊन मनसेचा पाठिंबा दर्शविला. सरकारकडे पैसे नाहीत तर मग घोषणा करता कशाला? साडे नऊ कोटीचे कर्ज राज्यावर आहे, असेही नांदगावकर यांनी सुनावले.
अशी अशी गोष्ट आहे, सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाहीत, साधारण सात कोटी वीस लाखाचं का दोन लाखाचं आपलं बजेट आहे. राज्यावरती कर्ज आता जवळजवळ साडेनऊ कोटीचं होईल, साडेनऊ लाख हजार कोटीचं कर्ज होईल. तर तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही घोषणा करता कशाला? घोषणा नाही करायला पाहिजेत. आणि मग दिल्लीत सरकार तुमचं, दिल्लीत सरकार तुमचं, मग केंद्र सरकारकडून आणायला पैसे. साधारण आम्ही आत्ता ह्या वर्षी एकतीस हजार कोटी रुपये आम्ही जी एस टीच्या माध्यमातून दिले. इतर राज्यांनी पण दिलेले नाही. युपी सारखं राज्य आहे, त्यांनी पण फक्त केवळ नऊ हजार कोटी दिलेत. आणि आम्ही एकतीस हजार कोटी दिल्यानंतर केंद्र सरकारने आम्हाला पैसे द्यायला नको? आणि मग मागा त्यांच्याकडे पैसे आणि द्या माझी कर्जमुक्तीची काय सात बारा कोरा करायचो करून द्या ताबडतोब. तुमच्याकडे पैसे नाही तर पैसे आणा कुठूनही, पण या शेतकऱ्यांना या कर्जातून मुक्त करा, त्यांचा सात बारा कोरा करा. आणि त्यासाठी अल्टिमेटम द्यायची गरज नाही. बच्चूभाऊ ज्यावेळेला निर्णय घेतील त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबत असू.